नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत आहे. मी आता सोन्यामारुती चौक इथल्या बसस्टॉपमध्ये आहे. इथूनच गाड्या कोकणात जातात, केरली, कोतोली, jotiba, panhala इथे जात असतात आणि ते बरेच नागरिक असतात आणि ते रस्त्यावर उभारतात, त्यामुळे ट्रॅफिकच्या समस्यासुद्धा उद्भवतात. आणि माझ्यासोबत काही रिक्षावालेसुद्धा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया तुम्हाला काय अपेक्षा आहे. इथं आता भरपूर गर्दी होत असते, ट्रॅफिकसुद्धा होत असतं, यावर काय अपेक्षा वाटतात तुम्हाला शासन?
आम्हाला अपेक्षा म्हणजे स्टॉप हा आपला खाली dasara चौकामध्ये व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. कारण इथं तिकटे असल्यामुळं वरून येणाऱ्या वाहनासनी ह्याच नाही तर म्हणजे ॲक्सिडेंट होण्याचे हे जे जास्त हे झालेले आहेत. त्यामुळं आमचं तर एक मत आहे, तर ट्रॉफिक जाम होण्यापेक्षा खाली dasara चौकात त्यांनी घ्यावं, तिथं शूटर लाईन आहे ना, ह्या ठिकाणी घेतलेलं तर चांगलंच होईल असं माझं मत आहे. कारण इथं पब्लिक तुम्हाला सांगतो, आता तुम्ही बघू शकता इथं पब्लिक निम्या रस्त्यावर आलेलं आहे. मग येण्या जाणाऱ्या वाहनाला किती त्रास द्यायचा हा पण विषय आहे. आणि हा आमचा रिक्षा स्टॉप 27 रिक्षा स्टॉपचा मान्यताचा रजिस्टर रिक्षा स्टॉप आहे रजिस्ट्रेशन. त्यामुळं बघा तुमच्या यानं काय हे होतं, होईल तेवढं चांगलंच आहे. आम्हाला खाली झालं तर चांगलंच आहे. पब्लिक असणे इथं तिकडे आम्ही पॅसेंजर आहे त्यासनी विचारलं तर काय अडचण नाही. हां, हे आपले विचार
मला सांगा काय आता तुमच्या रिक्षा आहेत बरोबर, काय नेमक्या अडचणी आता हे नागरिक इथं उभारल्यामुळे चालू होतात?
काय होते साहेब, सकाळी 11, 11:30 दरम्यान कॉलेज सुटलं की मुलींचा ग्रुप जास्त असतो आहे, मुलांचा ग्रुप जास्त असतो आहे आणि जास्त असल्यामुळं ST जी लागत्या ती रॉंग साईडला लागत्या, म्हणजे रस्त्याच्या रॉंग साईडला लागत्या. रॉंग साईडला लागल्यामुळं ट्रॉफिक भरपूर जाम होते आणि इकडं महानगरपालिका असल्यामुळं तिकडली नारळाची वगैरे गाड्या येतात, तेव्हा ट्रॉफिक भरपूर समस्या जाणवते. एकेकदा 15-15, 20 मिनटं आम्ही ट्रॉफिक काढण्यात गेलेलं आहे आमचं इथं स्वतः.
तर आम्ही जडतो ट्रॉफिक काढण्यासाठी. इथं ज्यावेळी ट्रॉफिक जाम होईल त्यावेळी स्वतः आम्ही मदत करतो आता रिक्षावाले असल्यामुळे, कारण आम्हाला इथं थांबायलाच पाहिजे. कारण आमच्या रिक्षावर कोण आलं तर आमच्या रिक्षावरच ऑब्जेक्शन निघायला लागलं इथं आलं की हे तुमच्या रिक्षामुळेच होतं, हे होतं, असं होतं आहे. पण आमचा हा रिक्षा स्टॉप RTO मान्यता प्राप्त असल्यामुळं आम्ही इथनं काय हलू शकणार नाही. शक्यतो करून होता येईल तेवढं हिची काळजी घेऊन आम्हाला dasara चौकात स्टॉप ट्रान्सफर होईल इकडं बघावं, एवढीच मी शासनाला विनंती करतो. बाकी काही नाही आम्ही बोलू शकतो.
नक्कीच. आणि आता काही नागरिक, तुम्ही प्रवास करता का रिक्षा, काय वाटतंय तुम्हाला, अडचणी काय वाटतायत मोठे?
अडचणी म्हणजे सर, ज्यावेळी जो स्टॉप जो खाली होता त्यावेळी इथून जी येणारी वाहतूक होती एकदम सुरळीत होती. स्पेशली रविवार जो jotibaचा वार असतो त्यावेळी एवढी जी पॅसेंजर असतात, इकडून येणारा रस्ता, इकडून येणारा रस्ता आणि इकडून जाणारा रस्ता, एखादी ॲम्ब्युलन्स जरी आली एवढं ट्रॅफिक जाम असतं की बाबा तिथनं जाणं मुश्किल होतं. तरी शासनाला एक नम्र विनंती आहे की जो हा स्टॉप पूर्वीच्या पथावर जो होता त्या ठिकाणी योग्यरित्या हे आता तुम्ही बघा, हे अशी अवस्था आहे की बाबा ST थांबणार किती? हेच ट्रॉफिक परत पाठीमागपर्यंत आहे असं हे जातं. पूर्वी जो स्टॉप होता ज्या ठिकाणी तो एकदम सुटेबल होता. आता हा आमचा रिक्षा स्टॉप आता टोटल वरणगे पाडी, चिखली, असू, पोर्ले हे 4 ते 5 गावाचा स्टॉप आहे इथं. आणि हा वरणगेपाडीचा स्टॉप जवळजवळ 20 वर्ष झालं इथं आहे. जे आता शासनाने जे तो स्टॉपवरती आणून ठेवलेला आहे, अशी एक नम्र विनंती आहे की आहे तो पूर्वीचा स्टॉप होता त्या ठिकाणीच व्हावा, जेणेकरून जे प्रवास करणाऱ्या लोकांचं पण हाल होऊ नये. जे आता हे आता तुम्ही बघताय, या 3 road एकत्र आलेले आहेत. ज्यावेळी एकदम सकाळच्या मॉर्निंगला एवढा रश असतो इथं 10 ते 11च्या दरम्यान जाणारे लोक असतात, येणारे लोक असतात, कामावर जाणारे लोक असतात, खूप म्हणजे खूप पॅक होतं. त्यामुळं एक शासनाला विनंती आहे, जो पूर्वी स्टॉप होता त्या पद्धतीनं ठेवून ही वाहतूक सुरळीत करावी, एवढी नम्र विनंती.
कशी असते बसची फ्रिक्वेन्सी? रेग्युलर असतात बस की कशा?
एक एकदा असतात, एक एकदा लेट नाही येतात.
सध्या आता तुम्ही बघू शकता इथं काय अडचणी वाटत आहेत नेमक्या आणि सरकारकडून तुम्हाला नेमक्या काय अपेक्षा आहेत, इथं काय झालं पाहिजे जेणेकरून ट्रॅफिक कमी होईल?
bus stop व्हायला पाहिजे एकतरी. तर बाथरूम ते नाही, वास घाण येते, उभारायला पण नको वाटतं इथं. पुढचा स्टॉप मागं घेतला तरी इथं पण त्यांनी स्टॉपची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था महिलांसाठी तरी करावी असं म्हणणं आहे.
तुम्ही कुठे जाणार आहे, म्हणजे कोणत्या भागात? jotiba रेग्युलर jotiba ला बस असतात?
असतात, पण रविवारचे जास्त असतात. तसं रेग्युलर पण वेळेवर टाईम टू टाईम सोडाव्यात.
किती वेळातून असतात बस तरी?
सकाळ 12पर्यंत, 12:30पर्यंत असतात रेग्युलरली, पण 2च्या पुढं बस 5 शिवाय लवकर नसतात.
तर अशाच पद्धतीने नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या या तीव्र भावना आहेत. bus stop लवकरात लवकर व्हावा, स्टँड लवकर व्हावं, बाकडे व्हावेत आणि सार्वजनिक मुतारीसुद्धा लवकरात लवकर व्हावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बसची जी कन्सिस्टन्सी आहे, बस रेग्युलर आणि वेळेत यावी, ही संपूर्ण नागरिकांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन सुधीर सणकरसह आकाश कुलकर्णी.